नमस्कार मित्रांनो, तर आज आपण जी काही महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेची नोटिफिकेशन आलेली आहे त्या संदर्भात व्हिडिओ बनवणार आहोत. तर यामध्ये आपलं जे काही TETचा पेपर आहे, टीचर एलिजिबिलिटी टेस्ट Maha TET 2024ची notification आलेली आहे. यामध्ये आपल्याला 1 ते 5 आणि 6 ते 8 या वर्गासाठी टीचर होण्यासाठी ही जी काही परीक्षा आहे ती उत्तीर्ण होणं गरजेचं असलेलं आपल्याला दिसून येते. यामध्ये प्रामुख्याने सरकारी शाळा आणि ज्या काही खाजगी अनुदानित शाळा असतात त्यामध्ये आपल्याला शिक्षक म्हणून रुजू होण्यासाठी या दोन्ही परीक्षा उत्तीर्ण होणं गरजेचं असतं. तर 1 ते 5साठी पहिला पेपर आणि 6 ते 8साठी दुसरा पेपर असलेला आपल्याला दिसून येतो. ज्याला 1 ते 5 या वर्गावरती टीचर व्हायचं आहे त्याने प्रामुख्याने ही जी काही परीक्षा आहे ती उत्तीर्ण होणं गरजेचं असलेलं आपल्याला दिसून येतं. आणि ज्याला 6 ते 8 या वर्गावर टीचर व्हायचं आहे त्याने पेपर क्रमांक 2 हा उत्तीर्ण होणं गरजेचं असलेलं आपल्याला दिसून येतं. प्रामुख्याने हे जे काही परीक्षेचं अधिकृत नोटिफिकेशन वर्ग वगैरे सर्व तुम्हाला याची जी काही वेबसाईट आहे mahatet.in या संकेतस्थळावरती उपलब्ध असलेलं आपल्याला दिसून येतं. यामध्ये ऑनलाईन अर्ज व शुल्क भरण्याची जी तारीख आहे ती 9 सप्टेंबर 2024 ते 30 सप्टेंबर 2024 इथपर्यंत असलेलं आपल्याला दिसून येते. प्रवेशपत्र याची काही ऑनलाईन प्रिंट आहे ती 28/10/2024 ते 10/11/2024 इथपर्यंत आहे. आणि जी काही परीक्षा आहे TET ती प्रामुख्याने 10 नोव्हेंबर 2024 या दिवशी होईल. यामध्ये पहिला जो पेपर असणार आहे तो प्रामुख्याने तर 10:30 ते 1:30 वाजेपर्यंत, 10:30 ते 1 इथपर्यंत असेल, म्हणजे 2.5 तासाला वेळ असणार आहे. आणि दुसरा जो पेपर आहे तो 2 ते 4:30, म्हणजे याला देखील 2.5 तास वेळ असलेला आपल्याला दिसून येतो. तर यामध्ये प्रामुख्याने या दोन्ही पेपरचं संदर्भात आपल्याला ही जी काही TET परीक्षा आहे ती द्यायची आहे. 2013पासून TET परीक्षा महाराष्ट्र शासन महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद याच्यामार्फत घेत असलेलं आपल्याला दिसून येतं. तर यामध्ये प्रामुख्याने जर काही अडचणी वगैरे तुम्हाला या संदर्भात आल्या तर यासाठी हेल्पलाईन नंबर देखील दिलेले आहे आणि दूरध्वनीद्वारे देखील तुम्ही जे कार्यालयीन वेळ आहे त्या कार्यालयीन वेळेमध्ये संबंधित कार्यालयाशी जो काही संपर्क आहे तो साधू शकता. तर यामध्ये हे दोन्ही पेपर आपल्यासाठी म्हणजे ज्यांना शिक्षक व्हायचे आहे त्यांच्यासाठी गरजेचे असलेले आपल्याला दिसून येतात. ठीक आहे, हा व्हिडिओ तुम्हाला कसा आवडला तर कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा.